बारावी सायन्समध्ये कमी टक्के पडले, घाबरू नका. पन्नास टक्के किंवा त्यापेक्षाही कमी आहेत तरीसुद्धा घाबरू नका. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. कागदावरचे मार्क हे आयुष्य ठरवत नाही आणि सध्या काळ हा बदललेला आहे. आपल्याला एवढ्या साऱ्या विविध क्षेत्रांमध्ये संधी आहे जे की मागील काही वर्षांपूर्वी खरंच अवेलेबल नव्हती. ही सिरीज बारावीच्या ज्या विद्यार्थ्यांना कमी पर्सेंटेज आहेत, पन्नास टक्के किंवा त्यापेक्षाही कमी टक्के आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी मी बनवत आहे. पूर्ण तीस व्हिडिओची सिरीज राहणार आहे आणि पाच व्हिडिओ हे हे झालेले आहेत. आणि मी ज्या विद्यार्थ्यांना आर्ट्समध्ये पन्नास टक्के आहेत आणि अशा विद्यार्थ्यांसाठी लास्ट व्हिडिओमध्ये पन्नास कोर्सेसची यादी मी दिलेली आहे. शंभरपेक्षा जास्त कोर्सेस सांगेल असं बोलले होते, पण एकाच व्हिडिओमध्ये ते काही शक्य नव्हतं. तरी जमल्यास मी साऱ्यांसाठी सारं काही सांगणार आहे. आणि आजचा हा आपला दिवस सहावा आहे आणि व्हिडिओचा वेळ वाया न घालवता सायन्सच्या विद्यार्थ्यांना ज्या की फक्त पन्नास टक्के आहेत त्यांच्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये जर पूर्ण कव्हर झाले तर पन्नास कोर्सेसचे नावं सांगणार आहोत. चला तर मग चालू करूया कोर्सेसची नावे. बारावीमध्ये जर पन्नास टक्के किंवा त्याहूनही कमी पर्सेंटेज पडले तर सहसा आपण विचार करतो बी एस सी करावी का, तर हा पर्याय एकदम उत्तम आहे आणि त्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बी एस सी स्पेशलायझेशन घेऊन करू शकतो. मी इथे काही उदाहरण देत आहे तुम्हाला. B S C environmental science, B S C in forensic science, B S C in marine science, B S C in agriculture, B S C in animation, अशा विविध प्रकारच्या बी एस सी आपण करू शकतो. आणि त्यानंतर त्याच विषयामध्ये एम एस सी करून पुढे जर आपण बी एड केलं तर एखाद्या कॉलेजमध्ये आपण लेक्चरर म्हणून काम करू शकतो. आणि आपल्याला त्या विषयात जास्तच रुची असेल शिकत शिकत गेल्याच्या नंतर तर पी एच डी करू शकतो. पी एच डी नाही केली तर टेम्पररी लेक्चरशिप किंवा इंटरनॅशनल शाळेमध्ये सुद्धा जे M S C B Ed असतात त्यांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. बारावी सायन्समध्ये आपल्याला कमी पर्सेंटेज पडले, काही जणांना असं वाटतं की सायन्स खूपच हार्ड जातं, तर आपण कॉमर्स किंवा आर्टकडे सुद्धा वळू शकतो. तर जर तुम्हाला जर कॉमर्सकडे जायचं असेल तर त्यांना ॲडमिशन मिळत असतं, पण एवढं आहे की थोडंसं स्टार्टिंगला अवघड जातं. तरी पण मी तुम्हाला सायन्सवाले विद्यार्थीसुद्धा काय करू शकतात कॉमर्समध्ये ते सांगत आहे. B B A, B com, integrated law course, B B A L L B किंवा B S C L L B. तर तुम्ही कॉमर्स नसलं तरी पण बारावी सायन्समध्ये कमी पर्सेंटेज असतील आणि आता तुम्हाला वाटत असेल की आपण कॉमर्स क्षेत्रात जाऊ शकतो का, तर हो, तुमच्यासाठी हा रस्ता मोकळा असतो आणि तुम्ही कॉमर्स क्षेत्रातलेही भरपूर सारे कोर्सेस करू शकता. आता बघूया इंजिनिअरिंग क्षेत्राकडे काय काय करू शकता. बी टेक, बी ई कम्प्युटरमध्ये, मेकॅनिकलमध्ये, इलेक्ट्रिकमध्ये, सिव्हिल इं सिव्हिल इंजिनियर बनू शकता. विविध इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची इंजिनिअरिंग असते, त्याच्यातसुद्धा तुम्हाला जे आवडते ते तुम्ही करू शकता. चला तर मग आपण आता मेडिकल फील्डमध्ये काय काय करू शकतो हे पाहूया. M B B S, B D S, B A M S, B H M S, B Pharmacy, D Pharmacy, B S C in nursing असे विविध कोर्सेस करू शकतो. D M L T, lab technician यासारखेही कोर्सेस आपण करू शकतो. आपल्याला जर बारावी सायन्समध्ये कमी पर्सेंटेज असेल आणि इंजिनिअरिंग करायची नसेल तरीसुद्धा आपल्याला इंजिनिअरिंगसारखा जॉब हवा असेल तर काही तीन वर्षाचे कोर्सेस आहे. त्यामध्ये B S C in computer सायन्समध्ये येते, बी सी ए हे पण येते. हे आर्ट, कॉमर्स, सायन्स तिन्ही प्रकारच्या विद्यार्थ्यांना काही कॉलेजेस ॲडमिशन देतात. बी टेक तर आहेच, ज्यांना करायचं आहे चार वर्षाची प्रोग्रामिंग किंवा simple plain B S C घेऊन तुम्ही एक कम्प्युटर विषय निवडू शकता आणि पुढे एम एस सी पण कम्प्युटरमध्ये करू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही इंजिनिअरिंग फील्डकडे जाऊ शकता. आता काही विद्यार्थ्यांना बारावी सायन्समध्ये कमी पर्सेंटेज असतात, पण त्यांच्याकडे काही उत्तम कलागुण असतात, तर अशांचा आर्ट किंवा डिझायनिंगकडे कल असतो. मग त्यांच्यासाठी कोणते कोर्सेस आहे हे आपण पाहूया. तर Bachelor of Designing, Bachelor of Arts, Diploma in Fashion Designing, Diploma in Interior Designing, Diploma in Cinematography, Diploma in Photography असे विविध क्षेत्र सध्या अवेलेबल आहेत. तुम्हाला जर या क्षेत्रांमध्ये खूप आवड असेल आणि त्यात खूप नॉलेज घेऊन पुढे जाण्याची इच्छा असेल तर सध्याच्या काळामध्ये यातही भरपूर संधी आहे. आता जर तुम्हाला टिपिकल सायन्सचे कोर्स सोडून दुसरं काही करण्याची इच्छा असेल तर मी सांगते काही courses. Bachelor of Journalism and Mass Communication, Bachelor of Hotel Management, N D A National Defence Academy, Army नेव्हीमध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता. Bachelor of Physiotherapy, Bachelor of Science in Hospitality, Bachelor of Occupation Therapy, Diploma in Journalism and Mass Communication. सध्याच्या काळात भरपूर सारे विविध क्षेत्र असे आहेत जिथे की आपल्या छोट्याशा गावांमधले लोक डॉक्टर, इंजिनियर, गव्हर्नमेंट जॉब हे सोडून कधी विचारच करत नाही. हे करायला पाहिजे, पण याच्याही पलीकडे जग खूप पुढे गेलेलं आहे आणि तुम्हाला याच्यामध्ये रुची नसेल तर मोबाईलसारखं माध्यम हातात आहे, खूप सारे कोर्सेस अवेलेबल आहेत, तुम्ही त्याकडे लक्ष द्या. कोणता पण कोर्स करण्याच्या अगोदर काळाची गरज काय, कोर्स ओल्ड तर नाही झालेला, जुना तर नाही झालेला ना, तीन वर्षाच्या नंतर या कोर्सला व्हॅल्यू आहे की नाही हे तपासा. आणि तुम्ही जो त्या कोर्ससाठी पैसा लावताय ते गरजेचं आहे का, कारण काही काही कोर्सेस असे आहेत जे की करण्याची काही गरज नाही. जसं की एव्हिएशनमध्ये मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट असतात, दोन दोन लाख फीस घेतात, एअरलाईनच्यासाठी नोकऱ्या देतात म्हणून आमिष दाखवतात, पण त्या कोर्सेसची काहीच गरज नाही आहे. खूप कमी जॉबसाठी त्या कोर्सेसची गरज असते. त्यापेक्षा तुम्ही प्लेन ग्रॅज्युएशन केलेलंही पुरतं, त्यात तुमचा कमी पैसा लागतील आणि त्या ग्रॅज्युएशन सर्टिफिकेटचा वापर हा भरपूर ठिकाणी होऊ शकतो. जर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये जर जमलं तर मी हे सारे जे पण कोर्स बोलले आहे पन्नासच्या जवळपास, ते यांची लिस्ट प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही स्क्रीनशॉट ठेवून घेऊ शकता किंवा छोटे छोटे शॉर्ट टाकल. तुम्हाला जर माझे व्हिडीओ आवडले असतील आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. धन्यवाद.